नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजे TET याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून ज्या विद्यार्थ्याचं D.Ed झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे, हे विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात. आणि याची जी परीक्षा आहे 10 नोव्हेंबर 2024ला होणार आहे. लक्षात ठेवायचं, याचा एक्झाम दिनांक पण जाहीर करण्यात आलेला असून 10 नोव्हेंबरला याची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर बघा, सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक 9 सप्टेंबरपासून सुरू होत असून 30 सप्टेंबर अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. तर याची अंतिम तारीख आहे 30 सप्टेंबर आणि 9 सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून याची अर्ज भरायला पण सुरुवात झालेली आहे. बघा, ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी 9 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, तर तुमचे जे प्रवेशपत्र आहे ते तुम्ही 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या दरम्यान केव्हा पण काढू शकता. ठीक आहे. तर बघा, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 हा होणार आहे 10 नोव्हेंबरला सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत आणि पेपर 2 हा होणार आहे 10 नोव्हेंबरला 2 ते 4:30 वाजेपर्यंत. म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्ही पेपर एकाच दिवशी राहणार आहे. बघा मित्रांनो, यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे पेपर 1 आणि पेपर 2. जर तुम्हाला दोन्ही पेपरसाठी अर्ज भरायचा असेल तर SCला 900 रुपये, ST कॅटेगरीला 900 रुपये, जे अपंग उमेदवार आहेत त्यांना पण 900 रुपये. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठी जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला 900 रुपये एक्झाम फी भरावी लागेल. तसेच इतर उमेदवार VGA, NTA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS open यांना दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये फी भरावी लागेल. ठीक आहे. बोथ पेपर SC ST अपंगाला 900 रुपये आणि इतर कॅटेगरीच्या उमेदवारांना 1200 रुपये. आणि जर तुम्हाला फक्त एकच पेपर भरायचा असेल, म्हणजे तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 या दोन्हीपैकी एकच पेपर द्यायचा असेल तर SC ST अपंगाला 700 रुपये आणि इतर कॅटेगरीच्या उमेदवारांना म्हणजे open category, OBC, VGA, NTA, NTB, NTC यांना 1000 रुपये. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. पेपर 1साठी 700 आणि 1000 रुपये, तसेच पेपर 1 आणि पेपर 2साठी 900 आणि 1200 रुपये. ठीक आहे, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे mahatet.in, या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जाहिरात पण मिळून जाईल, परीक्षा शुल्क पण मिळून जाईल आणि वेळापत्रक कसं एक्झामचं हे पण तुम्हाला या ठिकाणी माहिती होऊन जाईल. तर लक्षात ठेवायचं, 9 सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 30 सप्टेंबर आणि 10 नोव्हेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. तर 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. तर संपूर्ण माहितीची PDF जी आहे, हे जी साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्याला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. तर अर्ज भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, विद्यार्थ्याचं B.Ed झालेलं आहे त्यांना पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्ही पेपर देता येते आणि ज्या विद्यार्थ्याचं D.Ed plus graduation आहे त्यांना पण पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्ही पेपर देता येणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची, बऱ्याच विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहीत नाही. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, आता अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपले अर्ज हे ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 10 नोव्हेंबरला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.